बोलो. कालची जी आमसभा झाली, कालची आमसभा नसून ते फक्त परिचारकांना टार्गेट करायची म्हणून सभा होती, द्वेष सभा होती. आम्ही अशा सभेला आमसभा म्हणत नाही, कारण ते आमसभा नसून द्वेष सभा आहे. कारण विकासाच्या कामावर फार कमी बोलणं आणि टीकेच्या स्वरूपामध्ये जास्त बोलणं हेच कालच्या आमसभेतनं आम्हाला दिसून आलं. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांचं समर्थन करणार नाही. ज्या अधिकारी तोच कामाचा आहे, जे अधिकारी काम करणार नाहीत त्यांच्यावर निश्चित कारवाई झाली पाहिजे असा ठराव घ्यायला आमची हरकत नाही. परंतु ग्रामसभा म्हणून, आमसभा म्हणून ग्रामीण भागातल्या लोकांना बोलवायचं आणि तुम्ही शहरी लोक शहरी अधिकाऱ्यांना बोलवून तिथे प्रश्न विचारायचे, त्याला काही अर्थ नाही. कारण नगरपालिकेचा आणि आमसभेचा काही संबंध नाही.
शहरात नगरपालिका सक्षम आहे.
शहरामध्ये नगरपालिका त्यांची त्यांची सभा घ्यायला सक्षम आहे. तुम्हाला जर त्यांचे प्रश्न असतील तर तुम्ही ती शहरामध्ये स्पेशल मिटिंग लावून तिथं सभा घ्यावी. आमसभेमध्ये शहराचे घेऊन शहरातले प्रश्न विचारून जे जुने रस्ते इकडे गेले तिकडे गेले विकून आमच्या नेते परिचारक परिचारकांना टार्गेट करणे आणि त्यांच्या विरोधात बोलणे हे साठी ही आमसभा घेतलेली आहे. यापुढं परिचारकांवर नाव घेऊन तुम्ही वेडवाकडे जर बोलायला वाचाल तर आम्ही त्याच भाषेत तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. परिचारक हे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. जे पक्ष आदेश देतो त्याचं इमानदारीने काम करतोय. हे रोज पक्ष बदलणार, रोज एका पक्षातले तिकीट मागणार, त्यांना हे भाजपा कसे सपोर्ट करतील? आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीला जे उमेदवार देईल त्याचंच काम करणार आणि हे आमच्या मालकाची परंपरा आहे.
ब्राह्मण असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जाते.
अल्पसंख्यांक असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जातं हे सत्य आहे, परंतु त्यांच्यावर ज्यावेळेस तुम्ही बोट उचलताल त्यावेळेस आमच्यासारखे कार्यकर्ते इथे बसलेले आहेत, यांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल आणि मग परिचारकांकडे जावं लागेल.
आमसभा सत्तावीस तारखेला झाली, अठ्ठावीस तारखेला
आमसभा आम्ही एक दोन दिवस ही लग्नाची तीथ होती, त्यामुळे आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यायला थोडा वेळ झाला.
म्हणजे कोणत्याही लोकप्रतिनिधींना परिचारकांवर टीकाच करायची नाही.
शंभर टक्के कामाच्या स्वरूपातलं करावी, पण द्वेष म्हणून करू नये, द्वेष म्हणून करू नये.
म्हणजे परिचारकांनी विकास कामं म्हणजे काय करू न करू, विरोधकांनी शांत राहत
नाही ते सध्या तर
नाही नाही नाही, तुम्ही ऐका, मी सांगतो त्याला, असं नाही आहे.
नाही. आता तुम्ही जसं बोलले
आमचं म्हणणं काय आहे की पंढरपूर शहरातली जी विषय होती.
तुम्ही स्पष्ट
आमसभा ही विकास कामासाठी असती, टीका करायसाठी नसती.
मीडियासमोर.
त्यांनी फक्त आमसभा न घेता त्यांनी टीकेचीच सभा घेतली ना, म्हणून म्हणतो मी.
जावई म्हणून एक प्रकरण होतं, काय वाटलं ते?
हा
लाडका जावई म्हणून, लाडका जावई म्हणून एक
लाडका ठेकेदार.
हा लाडका
मला शहरातली काही कल्पना नाही, मी त्याच्यात काय बोलणार.
बोला तुम्ही.
नाही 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 मुळात नगरपालिका सगळ्यांसाठी आता जे कोण लाडका टेंडर वगैरे म्हणत असतील तर ही चुकीची बाब आहे. टेंडर ऑनलाईन असतात, त्याच्यात मागे पुढे करता येत नाही. नगरपालिकेची स्वतंत्र यंत्रणा आहे त्यासाठी. तुम्ही सुद्धा उद्या ऍप्लिकेशन करू शकता एखादं काम निघालं तर. आणि लाडका वगैरे काय नाही, जो लोएस्ट असतो त्याला नगरपालिकेत काम दिलं जातं. आजपर्यंतचा इतिहास आहे, कधी हायेस्ट वाल्याला काम दिले असं तुम्ही रेकॉर्ड काढा आणि मला दाखवा, आम्ही समोर उत्तर देऊ त्याला.
आणि तुमचं मत आहे की आमसभा घेतली नाही,
परिचारक मर्जीतल्या ठेकेदारांना कामं देतात, त्यामुळं असं होतंय.
ऑनलाईन आहे, ऑनलाईन आहे,
नाही नाही ऑनलाईन आहे, जो लोएस्ट भरतो त्यालाच काम दिलं जातं. आणि आजपर्यंत सांगतो, पंढरपूर शहराचं बघितलं गेले वीस वर्ष पंचवीस वर्ष असते नगरपालिकेचा सक्षम कारभार परिचारक प्रशांतराव परिचारक करतात. तुम्ही बघितलं असेल कुठलाही रोड घरापर्यंत किंवा शाळेपर्यंत ही जी वैयक्तिक टीका झाली त्या रस्त्याने फक्त काय परिचारकच जाणार नाही, पंढरपुरातले सगळे नागरिक जाणार आहे. टाकलेला तो रस्ता आपणच केलेला आहे. आता मार्केट यार्ड तो पश्चिम द्वार हा कॉन्क्रीट रस्ता आहे, ह्या रस्त्याने आपण सगळे जातो, परिचारक काही हिंडणार नाही. उद्या आमदार सुद्धा इथले चार हिंडणार आहेत याच रस्त्याने.
ही जी दोन आमदार निवडून आले, त्या लोकांनी आपल्या आपल्या मतदारसंघातली कामं केली तर उलट चांगलं होईल ना.
दुसरीकडे बघण्यापेक्षा
इकडे काम इकडे इकडे लक्ष घालण्यापेक्षा तिकडे लक्ष घालण्यापेक्षा
या दोन आमदारांनी सध्या असं चालू केलंय.
आमदारांनी आपल्या आपल्या आता लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यांनी जर हे लक्ष आपल्या मतदारसंघातले रोड विकास करायचा का ना करायचा शहराचा विकास, याच रोड केला तेच रोड केला, त्याला का उद्या त्या उद्या लोक कोण राहत असेल तिथं शंभर माणसं त्या रस्त्यात जात जातात, सगळ्यासाठी रोड आहेत. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांनी त्यांची कामं करा पाहिजे, विकास करा पाहिजे. तुम्ही लोकांना टीका टिप्पणी करत बसाल, तुमची कामं कशी राहतील?
आमचं तर आमचं तर असं मत आहे आमचं तर असं मत आहे की तुम्हाला ज्या मतदारसंघाने निवडून दिले तिथं तुम्ही जास्त लक्ष घालून काम करावं.
हा,
जे तुम्ही निवडून येण्या अगोदर जे लोकांना शब्द दिले की आम्ही साडेतीन हजार रुपयाचा हप्ता देऊ, अजून काय करू, त्याच्यात लक्ष घालून तुम्ही जे बोललेले शब्द आहेत त्याची पूर्तता करावी, हीच आमची विनंती आहे.
हो,
हा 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 हा
साहेब, पंढरपूरमध्ये मागे सहा वर्ष झालं बाग नाही, पोरांना प्रत्येक वेळेला खेळायला होते आणि सात आठ वेळा त्याचं टेंडर टेंडर काढलेलं आहे, टेंडर मंजूर नाही, परत नाट्यगृहाचं काम बंद आहे. हा पंतप्रधान ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही नाही हा हा बोल. ऐका, पंढरपूर बागेचं रीतसर टेंडर काढलं होतं, पहिल्यांदा तुम्ही भरलं नाही, दुसऱ्यांदा काढलं, तिसऱ्यांदा काढल्यानंतर ठेकेदारांनी भरलेलं आहे, त्याचं काम सुद्धा बागेचं चालू झालेलं आहे.
प्रगती पथावर
दुसरी गोष्ट तुम्ही काय म्हटला, नाट्यगृह, नाट्यगृहाचे फंड्स वैयक्तिक प्रशासन मालक फडणवीस साहेबांना मध्यंतरी भेटायला गेले होते, नाट्यगृहाचं काम चालू झालेलं आहे.
नाट्यगृह चालू झालं काम.
निधी दाखवला होता.
जेवढा निधी कमी पडत होता तेवढं त्यांनी मागणी केल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी त्याचे एंडोर्समेंट सुद्धा दिलेली आहे.
मागच्या अडीच वर्षापूर्वी मध्ये ते काम बंद होतं नाट्यगृहाचं, आता काम फडणवीस साहेब आल्यापासून पुन्हा चालू झालं.
सात सात वर्ष काम आहे. तुमच्याकडे.
शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आल्यापासून चालू झाले.
पण आमसभा काय बारकेट विषय नाही.
विरोधक परिचारकांच्या कुठल्याही संस्थांवर टीका करू शकत नाही, साखर कारखान्यावर बोलू शकत नाही, बँकेवर बोलू शकत नाही, संस्थांवर बोलू शकत नाही.
बरोबर,
फक्त नगरपालिकेच्या कारभारामुळं परिचारकांवर मोठी टीका केलेली आहे, प्रत्येक विधानसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे.
दुसरा मुद्दाच नाही.
मग नगरपालिकेचा मुद्दा आणि निकृष्ट कामे सातत्याने पुढे आणली जात आहेत. मग तुम्ही आता या शहरामध्ये जी आज सहा सातशे कोटीची कामं झाले, स्वतः आमदार समाधान आवताडेंनी विधानसभेत मागणी केली की चौकशी व्हावी, या दर्जाबद्दल समाधानी आहे का शहराची काय कामं?
बोला.
नाही नाही जर एखाद्याने चुकीचं काम केलं असेल तर त्याला परिचारक परिवार कधीही पाठीशी घालणार नाही, त्याला ब्लॅक लिस्ट मध्ये टाकू आम्ही. अगदी जाहीर सांगतोय तुम्हाला. जर एखादा माझा जरी कार्यकर्ता असला, त्याने चुकीचं काम केलं असेल तर त्याला ब्लॅक लिस्ट टाकलं आणि पुढच्या भागात त्याला काम सुद्धा दिलं जाणार
भैया, शेवटचं साधारण की ज्या प्रश्नांमुळे हा सगळा वाद उभा झाला, टाकवे रोडचा प्रश्न असेल किंवा पंढरपूर नगरचा प्रश्न असेल, त्या सभेला या पंढरपूरचे लोकप्रतिनिधी म्हणून समाधान आवताडे होते, त्यांची गप्प असण्याची भूमिका नेमकं काय संदेश देते?
काय इतकं अचानक त्यांना प्रश्न विचारले म्हणजे तेच बांधावून गेले होते, त्यांच्या लक्षात आलं नेमकं विचारतात ते. मुळात पंढरपूर शहरातली किती टक्के आमदार आवताडे साहेबांना माहिती आहे, ती माहिती कुठले रोड कुठे गेले, कुठले रोड कुठे गेले हे माहिती नसल्यामुळं त्यांना बोलता आलं नाही. कदाचित ते बोलणं बरोबर आहे, न बोलणंच योग्य होतं, कारण ज्या गोष्टीची माहिती नाही त्या गोष्टीची का बोलावं म्हणून ते बोलले नाहीत.
म्हणजे आमदार आवताडेंचं पंढरपूरला दुर्लक्ष आहे.
अध्यक्ष माईकच देत नव्हते त्यांच्या हातात घ्यायचे.
नाही असं म्हणता येत नाही, दुर्लक्ष म्हणता येत नाही, पण ह्या दोघांनी ठरवलेलं आहे की बाबा पंढरपुरातलं लक्ष आम्ही काम करतो, काही बंधन नाही, मोकळ्या
का बंधन आहे काय आवताड्या?
नाही.
विचारानं चाललेला आहे. पण आवताड्यांचा स्वभाव आहे तो उत्तर दिले नाही.
परिचारक आवताडे बंद वगैरे काय नाहीये.
आवताडे हे शांत आमदार आहेत, बाकीयांसारखे दुसऱ्या मतदारसंघात लक्ष घालणारे आमदार नाहीत ते.
म्हणजे आदेश लिहितात.
माढ्यात
त्यांच्या मतदारसंघात आहे, पण बाकीचे लोक बोलत होते, इतके बोलत होते की यांनी आदल्या दिवशी मिटिंगला घेऊन कालवा करायला कार्यकर्ते आणले होते की ते प्रश्न विचारू देत नव्हते आणि उत्तर पण देऊ देत नव्हते, तेच प्रश्न करत होते ते उत्तर देत होते.
याच्यावर अधिक समाधान आवताडे देऊ शकले
माढ्याचं विजय संपादन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज अभिजित पाटलांनी नगरपालिकेचं आव्हान दिलेलं आहे.
तुम्ही त्यांना विचारलं तर निश्चित ते देऊ शकतील तुम्हाला.
विजय संपादन करून आल्यानंतर अभिवादन करताना नगरपालिका चालवून घेऊ असे एक आव्हान दिलेलं
नाही, लोकशाही.
असे किती आले किती गेले, भरपूर आले भरपूर
आहे.
तेव्हा बघूया काय असेल ते.
गेले. जे जिथे परिचारक आहेत तिथेच परिचारक आहेत. आव्हानात येणारे आले गेले आणि ते पडद्याआड पण गेले, त्यामुळे कुणी आव्हान देऊ नये. परिचारक विकासाचा मुद्दा घेऊन निघालेले, ते ज्या कामावर ठाम आहेत तिथं ठाम.